नमस्कार रसिकांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? It's not your fault हे शब्द अनेकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणणारे ठरले आहेत. कोणाचे आहेत हे शब्द? त्यासाठी आपल्याला एका चित्रपटाची ओळख करून घ्यावी लागेल. महान गणितज्ञ Ramanujan हे आपल्या भारतमातेच्या शिरपेचातील एक महत्त्वाचा मानाचा तुरा. त्यांच्याकडे कोणतेही औपचारिक शिक्षण नव्हते, तरीही त्यांनी प्रगत सिद्धांत मांडले. सतराशे एकोणतीस ही संख्या सर्वात लहान पूर्णांक आहे हा सर्वात महत्त्वाचा सिद्धांत त्यांनी मांडला. सतराशे एकोणतीस ही संख्या Hardy Ramanujan म्हणून ओळखली जाते हे तुम्हाला माहिती असेलच. तसेच पायसारख्या अनेक महत्त्वाच्या सिद्धांताची निर्मिती श्री Ramanujan यांनी केली. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल रसिकांनो की Ramanujan आणि it's not your fault यांचा परस्परांशी काय संबंध असेल बुवा? हा संबंध जाणून घेण्यासाठी आपल्याला एका तरुणाची कहाणी समजून घ्यावी लागेल. कोण आहे हा तरुण? हा तरुण आहे will hunting. Will hunting हा बॉस्टनमध्ये राहणारा एक साधा सफाई आणि दुरुस्ती करणारा कामगार आहे. कोणतेही औपचारिक शिक्षण झालेले नसताना सुद्धा आपल्या बुद्धीच्या जोरावर कठीण गणिती प्रश्न तो सहजी सोडवतो. पण त्याच्या आयुष्यातील खरी लढाई वेगळीच आहे. विलविषयी अधिक जाणून घेण्यासाठी आपल्याला एकोणीसशे सत्त्याण्णव साली प्रदर्शित झालेला गुडविल हंटिंग हा दर्जेदार चित्रपट पाहायलाच हवा. गुडविल हंटिंग या दर्जेदार चित्रपटाचे दिग्दर्शन Gus Van Sant यांनी केले आहे. Matt Damon आणि Ben Affleck यांनी लिहिलेल्या या सिनेमाचे कथानक will hunting या प्रतिभावान परंतु भावनिक तणावाने ग्रस्त असलेल्या तरुणाच्या आयुष्याभोवती फिरते. त्याच्या बौद्धिक प्रतिभेबरोबरच त्याच्या भावनिक आणि मानसिक संघर्षाचेही सखोल चित्रण चित्रपटात प्रभावीपणे मांडले आहे. Will hunting बॉस्टनमधील एम I T संस्थेत सामान्य सफाई तसेच दुरुस्ती कामगार आहे. प्राध्यापकांनी त्यांच्या विद्यार्थ्यांना सोडवायला दिलेल्या गणितीय समस्या विल कोणाच्याही नकळत चुटकीसरशी सोडवत असे. सर्वांच्या नकळत जटिल गणिते कोण सोडवतो आहे याचा शोध घेत प्रोफेसर गेराल्ड लॅम्बू अखेर will हंटिंगपर्यंत पोहोचतातच. लहानपणी आपल्याशी वाईट वागलेल्या एका मुलाला बेदम मारत विल आपला बदला पूर्ण करत असतो. परंतु ही मारामारी चालू असताना पोलीस विलला पकडतात. त्याच्यावर आधीपासूनच मारामारीचे अनेक गुन्हे असतातच, त्यामुळे विलला तुरुंगवासाची शिक्षा सुनावली जाते. प्रोफेसर लांबू विलची हुशारी ओळखून त्याला तुरुंगात न ठेवता पॅरोलवर सोडा अशी कोर्टाला विनंती करतात.
विल समोर दोन पर्याय ठेवले जातात. एक म्हणजे त्याने गणिताचे औपचारिक शिक्षण घ्यायचे आणि आठवड्यातून दोनदा मानसोपचार तज्ज्ञाकडे जाऊन समुपदेशन घ्यायचे आणि हे मान्य नसेल तर तुरुंगात जाऊन आपली सर्व शिक्षा भोगायची. विल अर्थातच गणिताचा अभ्यास आणि समुपदेशन असा पर्याय निवडतो. गुडविल हंटिंग हा चित्रपट आपल्याला मानवी मनोवृत्ती, स्वतःची ओळख, आत्मस्वीकार आणि योग्य उपचारांमुळे बदलत्या वृत्तीचा खोलवर अनुभव देतो. विलच्या लहानपणातल्या अनेक कटू अनुभवांमुळे आणि भावनिक आघातांमुळे विल त्याची बुद्धिमत्ता कवचासारखी वापरून सगळ्यांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करत असतो. विल आपल्या तीन मित्रांसोबत म्हणजे चकी, बिली आणि मॉर्गन यांच्याबरोबर नेहमी टाइमपास करत असतो. एकदा हे चौघे एका बारमध्ये जातात. तेथे घडलेला प्रसंग हा चित्रपटातील महत्त्वाचा प्रसंग आहे. क्लिफर्ड हा उच्चवर्गीय, घमंडी, श्रीमंत, शैक्षणिक हुशारीचा अवाजवी अभिमान असलेला हार्वर्डचा विद्यार्थी, तर विल हा कामगारवर्गीय, गरीब पार्श्वभूमीतला आपली बुद्धिमत्ता विविध विषयांवरती सादर करून समोरच्याला नामोहरम करून दाखवत असतो आणि त्याचबरोबर त्याला मिळणाऱ्या सामाजिक तिरस्कारातून स्वतःचा बचाव करण्यासाठीचा संघर्ष दाखवतो. विल आणि क्लिफर्ड यांच्यामधील संवाद वर्गसंघर्ष, बौद्धिक गर्व, स्वतःची ओळख आणि विलची गुंतागुंतीची व्यक्तिरेखा यावर प्रकाश टाकतो. यातूनच विलच्या अति अंतर्मनातील संघर्ष अधोरेखित होतो. याच्या हुशारीवर प्रभावित झालेली स्कायलर विलची मैत्रीण बनते. सामान्य काम करणाऱ्यांना कसे कमी लेखले जाते, त्यांची खिल्ली उडवली जाते हे दाखवतानाच विल कसा तिरस्काराला हसत हसत प्रतिसाद देतो आणि आपल्या बुद्धीच्या जोरावर स्वतःची असुरक्षितता आणि मानसिक संघर्ष इतरांपासून कसा लपवतो हे सुंदररित्या चित्रपटात दाखवले आहे. आपण मगाशी पाहिले की तुरुंगात खितपत पडण्यापेक्षा विल गणिताचा अभ्यास करणे आणि समुपदेशकाकडे जाणे हा पर्याय निवडतो. त्यानुसार विल प्रोफेसरांबरोबर गणिताचा अभ्यास सुरू करतो. ठरल्याप्रमाणे विलला समुपदेशकाकडे नेले जाते, परंतु विल त्याच्या भूतकाळातील कटू अनुभवांमुळे समुपदेशकासमोर अविश्वासानेच आणि बेपर्वाईने बसतो. तसेच आपल्या मनाची कवाडे प्रयत्नपूर्वक बंद ठेवतो. ही कला त्याला परिस्थितीने शिकवलेली असते. दुसऱ्याने आपल्याला दूर लोटायची भीती असल्याने विल कोणालाच आपल्या फारसे जवळ येऊ देत नाही. समुपदेशक विल पुढे हात टेकतात.
हतबल झालेल्या प्रोफेसर लॅम्बू यांना त्यांचा जुना मित्र शॉन मॅगवायर आठवतो. शॉन यांनी विलला योग्य समुपदेशन करावे यासाठी प्रोफेसर लॅम्बू शॉन यांना गळ घालतात. अगदी आपल्या महान गणितज्ञ Ramanujan यांचे उदाहरण देतात. Ramanujan यांनी जसे कोणतेही औपचारिक शिक्षण न घेता ते ग महान गणितज्ञ झाले, तसेच विललाही कोणतेही औपचारिक शिक्षण मिळालेले नाही, परंतु त्याच्यात गणितीय प्रश्न सोडवायची खूप क्षमता आहे आणि त्यासाठी त्याला योग्य समुपदेशनाची गरज आहे. भूतकाळातील अनुभवांमुळे विलच्या मनात भीती, दडपण आणि इतरांपासून दूर राहण्याची वृत्ती आहे. सुरुवातीला बेदरकार विल मानसशास्त्रज्ञ शॉन यांचा उपहास करतो, खिल्ली उडवतो, रागराग करतो. परंतु शॉन यांच्या सततच्या प्रयत्नामुळे हळूहळू शॉन आणि विल यांच्यात संवाद घडू लागतो. थेरपिस्ट शॉन विलला समजून घेतात. स्वतः शॉन यांनाही त्यांच्या आयुष्यात अपार दुःख भोगला लागलेले असते. त्यांच्या प्रिय पत्नीच्या मृत्यूमुळे तेही आतून दुखावलेले असतात. त्यामुळे माणूस म्हणून प्रेम, सहानुभूती आणि अनुभवांच्या साह्याने शॉन विलची भावनिक आणि मानसिकदृष्ट्या त्याच्या नकळत मदत करतात. त्यामुळे विल त्याच्या मनातील भीती, संघर्ष, समाजाप्रती असलेला तिरस्कार दूर सारण्यात यशस्वी होतो. बॉस्टन पार्कमध्ये शॉन आणि विल बसलेले असताना विल त्याच्या बुद्धिमत्तेचा चतुराईने उपयोग करत संवाद टाळण्याचा प्रयत्न करतो, तर शॉन त्याला या बचावामागील वेदना आणि भावना हळुवारपणे समजावून सांगतात आणि स्वतःच्या खऱ्या आयुष्यातील अनुभवांबद्दल बोलतात. आपले दुःख विल समोर प्रकट करतात. शॉन त्यांच्या सकारात्मक समुपदेशनामुळे विल त्याच्या बालपणातील कटू अनुभवांना सामोरे जातो, त्याचा स्वीकार करतो. आता शॉन आणि विल यांच्यात एक वेगळेच नाते तयार होते. विल स्वतःकडे सकारात्मक दृष्टीने पाहायला शिकतो. गुडविल हंटिंग चित्रपटातील सर्वात आठवणीत राहणारा संवाद म्हणजे it's not your fault. या वाक्याने भूतकाळातील कटू अनुभव, दुःख यात त्याचा दोष नव्हता आणि त्याला सुद्धा चांगले मानाचे आयुष्य जगण्याचा अधिकार आहे याची जाणीव विलला होते. आणि फायनली तो बॉस्टनमधील प्रोफेसरांच्या शिफारसीने मिळालेली नोकरी नाकारून कॅलिफोर्नियाला आपल्या प्रेयसीबरोबर नवीन आयुष्याची सुरुवात करायला निघून जातो. Will, Morgan आणि चकी या मित्रांपैकी चकी हा विलचा जिवलग मित्र, जो विलला सतत त्याच्या प्रतिभेची जाणीव करून देत असतो. आपल्या क्षमतांचा योग्य वापर कर असे सतत सांगत असतो.
स्कायलर ही हार्वर्डची विद्यार्थिनी असते, विलची प्रेयसी असते. स्कायलर सुद्धा विलला आपल्या प्रतिभेचा पाठपुरावा करून नवीन आयुष्य सुरू करायला प्रोत्साहन देत असते. सुरुवातीला विल हे सर्व नाकारतो, कारण दोघांच्याही परिस्थितीत खूपच फरक असतो. त्यामुळे नाकारले जाण्याची भीती विलला वाटत असते. परंतु शेवटी कॅलिफोर्नियाला स्कायलरकडे जाऊन तिच्यासोबत भविष्य घडवायला जातो. स्कायलरमुळे विल नातेसंबंध आणि भविष्य याचा विचार करू लागतो. शॉन आणि विल यांच्यातील संवाद हे चित्रपटाचा भावनिक आणि मानसिक उत्कर्ष बिंदू आहेत असे म्हणल्यास वावगे ठरणार नाही. या संवादामुळे विलच्या मनात चाललेल्या संघर्षाला वाचा फुटते. विल अक्षरशः शॉन यांच्या खांद्यावर डोके ठेवून ढसाढसा रडतो. शॉन यांच्या सहानुभूतीपूर्ण उपचार पद्धतीमध्ये समोरच्याला कसे हळुवारपणे उलगडत त्याच्या वेदना, असंवेदनशीलता, विश्वास आणि स्वीकृती यावर भाष्य करतात. इतरांनी भरीस घातले, दबाव टाकला म्हणून तडजोड न करता आयुष्यात प्रेम, करिअर आणि स्वबळावर सर्व स्वीकारण्यासाठी स्वतःच्या मनाला जे योग्य वाटेल तेच करण्यासाठी शॉन मॅगवायर will हंटिंगला प्रोत्साहन देतात. भीतीशी सामना केल्याशिवाय प्रतिभेला झळाळी येत नाही हे विलच्या मनावर बिंबवले जाते. तसेच प्रेम आणि प्रतिभा याचे महत्त्व पटवून देतात. Robin Williams यांनी शॉन मॅगवायर यांच्या भूमिकेत अक्षरशः जान ओतली आहे. अत्यंत संवेदनशील आणि प्रभावी अभिनय केल्यामुळे त्यांची संवादफेक अधिक गहिरी आणि मनाला भिडणारी होते. Matt Damon यांनी विलच्या गुंतागुंतीच्या भावभावना अगदी प्रामाणिकपणे साकारल्या आहेत. बॉस्टनचा सामाजिक आणि आर्थिक विरोधाभास प्रभावीपणे चित्रित केला गेला आहे. GOOD WILL HUNTING या चित्रपटात अंतर्मनातील संघर्ष आणि आपल्या गुणांची ओळख करून देण्याच्या प्रवासाला योग्य न्याय दिला गेला आहे. योग्य समुपदेशन आणि मानवी संबंधांमुळे होणाऱ्या सकारात्मक परिवर्तनावर हा चित्रपट संवेदनशील भाष्य करतो. GOOD WILL HUNTING ही कथा फक्त एका विलची नाही, तर सर्वसामान्य माणसाच्या जीवनातील संघर्षाची कहाणी आहे. ज्या प्रकारे आपल्या भूतकाळातील जखमा आपले वर्तन आणि आपले आयुष्य घडवतात, त्याचप्रमाणे योग्य समुपदेशन घेऊन माणसात कसा बदल घडू शकतो हे योग्य आणि वास्तववादी पद्धतीने आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळेच चित्रपटाची कथा, त्यातील पात्रे, संवाद प्रत्येक प्रेक्षकाच्या आयुष्यातील महत्त्वाच्या प्रकाशवाटा आहेत असे म्हटल्यास चुकीचे ठरणार नाही. तर असा हा GOOD WILL HUNTING चित्रपट सर्वांनी बघायलाच हवा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.